जय हिंद माझ्या भावी पोलीस मित्र आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ मराठी व्याकरणावरील विशेषण या प्रकरणावरचा आहे. येणाऱ्या पोलीस भरतीसाठी या व्हिडिओचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल, तर व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. चला सुरू करूया. लक्ष द्या, आपला प्रकरण आहे विशेषण. विशेषणाची व्याख्या आहे नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या विकारी शब्दास विशेषण असे म्हणतात. बरोबर आहे. विकारी म्हणजे तुम्हाला माहिती आहे, याच्यात लिंग वचन विभक्तीनुसार बदल होते, त्याला आपण काय म्हणतो? विकारी म्हणतो. ठीक आहे. आता आपल्याला काय शिकायचं आहे? विशेषण. लक्ष द्या, समजा मुलगा हा एक काय आहे? नाव आहे. नामाबद्दल अधिक माहिती सांगून किंवा विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या शब्दाला काय म्हणतो आपण? विशेषण म्हणतो. लक्ष द्या, आता मुलगा आहे, समजा हे सर्व काय आहेत? मुले आहेत. बरोबर. मुलगा या शब्दासाठी हे आहे. जर मी हुशार मुलगा म्हटलं, काय? हुशार मुलगा, लक्ष द्या, आता हे सर्व मुलं आहेत. प्रत्येक मुलं किंवा सर्व मुलं हुशार असतात का? नाही. मग नामाची व्याप्ती कमी झाली. समजा हे हुशार आहेत तर काही अडाणी किंवा न शिकलेले असू शकतात. बरोबर. आणखी एक तुम्हाला उदाहरण देतो, लक्ष द्या. समजा मुलगी आहे, ह्या पूर्ण समजा मुली आहेत महाराष्ट्रातल्या. ठीक आहे. जर मी सुंदर मुलगी म्हटलं, मुली नाराज होऊ नका, सुंदर मुलगी म्हटलं तर प्रत्येक मुलगी सुंदर असे असतात नाही, बरोबर. प्रत्येक मुलगी सुंदर असते का? नाही. मग नामाची व्याप्ती मर्यादित झाली किंवा कमी झाली, प्रत्येक मुलगी सुंदर नसते. समजा ह्या सुंदर तर ह्या थोड्याशा कमी सुंदर. ठीक आहे. त्याच्यानंतर उंच, उंच सुंदर मुलगी. ठीक आहे. ह्या समजा मुली आहेत आणि ह्या सुंदर मुली आहेत, तर सुंदर मधून आपल्याला काय करायचं आहे? उंच पाहिजे. सुंदर पण काय? उंच आणि मग सुंदर मुलगी. बरोबर. म्हणजे नामाबद्दल अधिक माहिती सांगते आणि काय होते? नामाची व्याप्ती मर्यादित होते. म्हणजे एवढे होते, आता एवढे झाले, मग एवढे झाले. क्लिअर आहे इथपर्यंत? लक्ष द्या. आता समजा एक कुत्रा आहे, तर कुत्रा म्हणल्यावर काय एक नाम आहे, पण आपण जर्मन शेफर्ड किंवा काळा कुत्रा जर असं दाखवला आपण तर काय होते, हा काळा काय आहे याच्यात विशेषण आहे, कारण नामाबद्दल अधिक किंवा विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करते, कारण प्रत्येक कुत्रा हा काळा नसतो. क्लिअर आहे इथपर्यंत? त्याच्यानंतर विकारी म्हणजेच काय, जर कुत्र्याच्या ऐवजी आपण कुत्री घेतला म्हणजे काय झालं, लिंग बदलवला आपण, तर आपण काळा म्हणतो का? नाही, काय म्हणतो, काळी कुत्री म्हणतो. काय म्हणतो, काळी कुत्री. क्लिअर आहे इथपर्यंत? व्याख्या समजली. नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणारा विकारी समजला आणि शब्दात काय म्हणतो आपण, विशेषण म्हणतो. क्लिअर आहे इथपर्यंत? चला पुढे जाऊ आपण. आता स्थानावरून विशेषणाचे दोन प्रकार पडतात, पहिला अधिविशेषण आणि दुसरा विधिविशेषण. क्लिअर आहे इथपर्यंत? चला पुढे जाऊ आपण. आता विशेषणाचे स्थानावरून किती प्रकार पडतात? दोन प्रकार पडतात. पहिला आहे अधि किंवा पूर्व विशेषण आणि दुसरा आहे विधी किंवा उत्तर विशेषण. ठीक आहे. अधि म्हणजेच काय, नामापूर्वी जे विशेषणे वापरतो त्यांना आपण काय म्हणतो, अधि किंवा पूर्व विशेषण. आणि नामानंतर जे विशेषण वापरतो आपण त्याला काय म्हणतो, विधी किंवा उत्तर विशेषण. क्लिअर आहे इथपर्यंत? समजलं तुम्हाला? विशेषणाचे स्थानावरून किती दोन प्रकार पडतात. पहिला आहे अधि किंवा पूर्व विशेषण आणि दुसरा आहे विधी किंवा उत्तर विशेषण. अधि किंवा पूर्व विशेषण म्हणजे काय, जो नामापूर्वी ज्याचा वापर करतो आपण त्याला अधि, आणि नामानंतर ज्याचा वापर करतो त्याला आपण काय म्हणतो, विधी विशेषण. चला उदाहरण घेऊन सांगतो तुम्हाला. बघा, दोन्ही जे विशेषणे आहेत अधि आणि विधी त्याचे आपण उदाहरण घेतले आहेत, लक्ष द्या. अधिविशेषण म्हणजेच काय, नामापूर्वी येतो, बरोबर आहे. शहाणा मुलगा शांत असतो, शांत असणारा कोण, मुलगा, हा काय आहे, नाम आहे. नामाबद्दल अधिक माहिती सांगतो कोण, शहाणा मुलगा आहे, पण कसा आहे, शहाणा आहे. हा नामाच्या आधी आला म्हणून याला आपण काय म्हणतो, अधि. ठीक आहे. तसंच दुसरं, गुलमोहर मोहक दिसतो, दिसणारा कोण, गुलमोहर हा नाम आहे आणि मोहक हा काय आहे, त्याच्याबद्दल माहिती सांगणारा, अधिक माहिती सांगणारा कोण, विशेषण आहे. तर हा नामाच्या नंतर आला म्हणून याला विधी किंवा उत्तर विशेषण म्हणतो आपण.
क्लिअर आहे इथपर्यंत? आणि एक गोष्ट माहित ठेवा, जर नामाबद्दल माहिती सांगणारा शब्द वाक्यात कोठेही आला तरी तो काय असतो? विशेषणच असतो. आणि विशेषणाबद्दल अं, अधिक माहिती सांगणारा शब्द तो पण काय असतो? विशेषणच असतो. ठीक आहे. पण क्रियापदाबद्दल क्रियापदाबद्दल जर माहिती सांगणारा शब्द असेल तर त्याला आपण क्रियाविशेषण म्हणतो. उदाहरण घेऊन सांगतो तुम्हाला. ती सुंदर आहे. दुसरा उदाहरण घ्या, ती सुंदर खेळते. ती सुंदर खेळते. लक्ष द्या आता, हे सर्वनाम आहे. सर्वनामाच्या ऐवजी आपण नाम वापरू शकतो. जसं इथं राधा सुंदर आहे तर असणारी कोण? राधा, बरोबर. राधाच्या नामाबद्दल अधिक माहिती सांगतो कोण? सुंदर. म्हणजे नामाबद्दल अधिक माहिती सांगतो तर याला आपण काय म्हणतो? विशेषण म्हणतो, बरोबर. आणि जर हा दुसरा उदाहरण बघा, ती सुंदर खेळते, याच्यात तिच्याबद्दल माहिती सांगली आहे का? नाही, खेळण्याबद्दल माहिती सांगली आहे. हा काय आहे? क्रियाविशेषण आहे, सॉरी क्रियापद आहे. ठीक आहे, वाक्याच्या शेवटी येतो आणि क्रियावाचक शब्द आहे, बरोबर. तर खेळतो या खेळते याच्याबद्दल अधिकची माहिती सांगत आहे कोण? सुंदर. हा क्रियापदाबद्दल अधिकची माहिती सांगतो म्हणून हा काय होईल? क्रियाविशेषण होईल. काय होईल? क्रियाविशेषण. म्हणजे नामाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द विशेषण आणि क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द क्रियाविशेषण. ठीक आहे. मात्र विशेषण हा कुठेही आला तरी ते काय विशेषणाचे कार्य करतो. क्लिअर आहे इथपर्यंत? चला पुढे जाऊ आपण. बघा पुढे काय आहे, विशेषणा विशेषणाचे मुख्य तीन प्रकार पडतात. किती? हा महत्वाचा आहे, तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. विशेषणाचे मुख्य किती प्रकार पडतात? तीन प्रकार पडतात. ठीक आहे. पहिला आहे गुण विशेषण, दुसरा आहे संख्या विशेषण, तिसरा आहे सार्वनामिक विशेषण. क्लिअर आहे इथपर्यंत? आपण सगळ्यात आधी काय बघू? गुण विशेषण. मी तुम्हाला उदाहरण सांगतो एक एक, याच्यानंतर उदाहरण घेतो. आता तुम्हाला फक्त समजून सांगतोय काय होते. विशेषणाचे मुख्य किती प्रकार आहेत? तीन. पहिला आहे गुण विशेषण. ठीक आहे. एखाद्या विशेषणाचे म्हणजे एखाद्या नामाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्याचे काय गुण दाखवत असेल, जसा काय <clears throat> कारले आहेत, आपण काय म्हणतो? कडू. साखर आहे त्याला आपण काय म्हणतो? गोड. गोड साखर, बरोबर आहे. म्हणजे साखरेचं काय दाखवत आहे? गुण दाखवत आहे, बरोबर. सुंदर मुलगी, मुलीचं काय दाखवते? गुण. तर जे गुण दाखवणारी जी विशेषण आहे त्याला आपण काय म्हणतो? गुण विशेषण.
क्लिअर आहे इथपर्यंत? याचं उदाहरण घेतो आपण. कडू कारले, मला कडू कारले आवडतात, हेच झालं त्याचं उदाहरण. प्रश्न असाच येईल तुम्हाला पेपरमध्ये, असाच प्रश्न येईल. मला कडू कारले आवडतात, अंडरलाईन शब्द राहील कारले. ठीक आहे, तुम्हाला काय याची जात ओळखायची राहील, मग तुम्हाला ऑप्शन राहील पुढील अधोरेखित शब्दाची जात ओळखा, गुण विशेषण, संख्या विशेषण, सार्वनामिक विशेषण किंवा यापैकी नाही, असे चार काय राहतील, पर्याय राहतील, ऑप्शन राहतील. क्लिअर आहे इथपर्यंत? दुसरा आहे संख्या विशेषण. लक्ष द्या आता, संख्या विशेषणाचे आणखी एक, दोन, तीन, चार, पाच प्रकार पडतात. किती प्रकार पडतात? पाच प्रकार पडतात. त्याच्यापैकी जो गणनावाचक आहे त्याचे सुद्धा आणखी तीन प्रकार पडतात, पूर्णांकवाचक, अपूर्णांकवाचक आणि साकल्यवाचक. क्लिअर आहे इथपर्यंत? कन्फ्यूज व्हायचं नाही आहे, सोपा आहे, लक्ष द्या. विशेषणाचे मुख्य किती प्रकार आहेत? तीन. कोणते? गुण विशेषण, संख्या विशेषण आणि एक आहे सार्वनामिक विशेषण. क्लिअर आहे इथपर्यंत? गुण विशेषणाचे उपप्रकार नाही. दुसरा आहे संख्या विशेषण. संख्या विशेषणाचे किती प्रकार उपप्रकार आहेत? पाच. बरोबर. कोणते? गणना, क्रम, आवृत्ती, पृथकत्व आणि अनिश्चित. आणि गुण सॉरी गणनावाचकचे आणखी तीन उपप्रकार आहेत. कोणते? पूर्णांक, अपूर्णांक आणि साकल्य. क्लिअर आहे? लक्ष द्या आता आपल्याला काय शिकायचं आहे? गणनावाचक. ठीक आहे, गणनावाचक शिकायचं आहे. गणनावाचकचे किती उपप्रकार आहेत? तीन उपप्रकार आहेत. त्याच्यातला पहिला आहे पूर्णांक. ठीक आहे, पूर्ण मध्ये याचं उत्तर आहे बघा. पूर्णांक म्हणजे काय? जी संख्या पूर्ण आहे, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, शंभर, दोनशे, हे कशात येईल? पूर्णांकामध्ये. ठीक आहे, मला दोन भाऊ आहेत. भावाबद्दल अधिकची माहिती सांगते किती? दोन. तर आपण दोन, सगळ्यात पहिले काय आहे? तो विशेषण आहे. ठीक आहे, मी तुम्हाला उदाहरण घेऊन सांग घेऊन सांगेन. आता फक्त तुम्ही समजून घ्या नॉर्मल बरोबर काय आहे, मग तुम्हाला उदाहरणातून आणखी एकदा समजून सांगतो. पूर्णांकामध्ये काय? जे पूर्ण आहे, एक, दोन, तीन, चार, पाच, शंभर, दोनशे, ते काय? पूर्णांकवाचक. अपूर्ण म्हणजे काय? जे पूर्ण नाही, बरोबर. अर्धा, अर्धा पूर्ण आहे का? नाही. अर्धा म्हणजे एक भागिले दोन समजा, बरोबर. पाऊन म्हणतो आपण, पाव, पाव म्हणजे चतकोर, चार पैकी एक, बरोबर. त्याच्यानंतर पाव म्हणजेच काय? चार भागांपैकी एक. क्लिअर आहे इथपर्यंत? हा काय आहे? अपूर्णांक. आपण व्यवहार्य अपूर्णांक शिकलो. त्याच्यानंतर दुसरा आहे साकल्यवाचक. साकल्य म्हणजेच काय? सर्वच्या सर्व, म्हणजे तुम्ही जेवढे आहात तेवढे. लक्ष द्या, आम्ही चार भाऊ आहोत आणि आम्ही चारही भाऊ पुण्याला राहतो.
आम्ही चारही भावंडे पुण्याला राहतो. भावंडे याच्याबद्दल अधिकची माहिती काय सांगते? चारी. चारी ह्या काय आहे? विशेषण आहे. आणि जर थोडं डीप मध्ये गेला तर काय आहे? संख्या विशेषण. थोडा डीप मध्ये गेला तर गणनावाचक आणि आणखी डीप मध्ये गेला तर साकल्यवाचक. म्हणजे आम्ही चारही भावंडे पुण्याला राहतो, म्हणजे चार आहोत, चार पैकी सर्व. ठीक आहे. आता तुम्हाला अनिश्चित मध्ये पण सर्व दिसते, लक्ष द्या, दोघांमधला फरक सांगतोय. याच्यात एक संख्या माहित आहे तुम्हाला, आम्ही चार भाऊ आहोत, चारी पैकी चारी पुण्याला राहतो. आणि इथं सर्व काही इतर आहे, तर सर्व म्हणजे आणि हा काय आहे? अनिश्चित आहे. सर्व म्हणजे काय? समजा माझ्या माझ्याकडे पुस्तक आहे, ठीक आहे, समजा दहा पुस्तक आहेत माझ्याकडे, पण मला माहित नाही दहा वीस पन्नास ती तरी एक पुस्तकांचा माझ्याकडे गट्टा आहे, त्याच्यात पाणी गेलं त्याच्यावर, बरोबर आहे. मी काय म्हणेन, माझी सर्व पुस्तके ओली झाली किंवा पाण्याने भिजली. ठीक आहे, माझी सर्व पुस्तके पाण्याने भिजली, मला त्या गठ्ठ्यात किती पुस्तकं आहेत ते माहित नाहीये, बरोबर. म्हणजेच काय आहे ते अनिश्चित आहे, त्याच्यात किती पुस्तक आहे ते सांगता येत नाही, ते सांगतो पुढे. क्लिअर आहे इथं? पाचवी उभयता म्हणजे काय? दोन्ही होते. क्लिअर. त्याच्यानंतर क्रमवाचक. तुम्ही जेव्हा आपण शाळा शिकताना पहिला पहिला वर्ग, दुसरा वर्ग, बरोबर, आता काय क्रमाने, किंवा कोणाच्या शाळेमध्ये वर्गामध्ये पहिला नंबर आला, दुसरा नंबर आला, बरोबर, क्रमाने पाठीमागे, बरोबर, काय क्रमाने एक दोन तीन, सॉरी पहिला दुसरा तिसरा पाचवा सहावा आठवा दहावा. क्लिअर आहे इथपर्यंत? आवृत्ती म्हणजे काय होते? पट करणे होते. लक्ष द्या, आवृत्ती म्हणजे काय होते? पट करणे. तुम्ही पुस्तकाची आवृत्ती असते बघा, पहिली आवृत्ती, दुसरी आवृत्ती, बरोबर. त्याच्यानंतर उदाहरणे काय? चौपट. बघा, एक रस्ता आहे, ठीक आहे, एक रस्ता आहे, त्याला चार पदरी, आपण चौपट म्हणजे काय, एक आहे त्याची आणखी किती तीन पट, म्हणजे एक्स्ट्रा तीन केले म्हणजे किती चार पट, बरोबर आहे. चौपदरी रस्ता म्हणल्यावर काय, एक पदर त्याचे आणखी तसेच चार पदर, बरोबर आहे. चौपदरी चौपट म्हणजे काय, पट करणे म्हणजेच काय होते, आवृत्ती. पृथकत्व म्हणजेच काय, तर गट पाडणे होते. गुरुजींना आम्हाला पाच पाचच्या गटात किंवा दोन दोन मुलं उभं राहायला सांगितले. गुरुजींनी आम्हाला दोन दोनच्या गटात किंवा पाच पाचच्या गटात उभं राहायला सांगितले. पृथकत्व म्हणजेच काय, गट पाडणे. अनिश्चित म्हणजे काय, लक्ष द्या, काही लोक आमच्या घरी आली, काही लोक, आता काही म्हणजे माहित आहे का, दोन आली, तीन आली, पाच आली, नाही, दोन म्हणला असता तर पूर्णांक, बरोबर आहे. दहाच्या दहा लोक म्हणला असं समजा तर आपण साकल्यामध्ये, पण सर्व काही इतर, बरोबर आहे. काही काही आपण सांगता येत नाही ना आपल्याला, काही म्हणजे किती लोक आले, म्हणून तो काय अनिश्चित. इथपर्यंत सर्वांना समजलं का?
समजलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझी शिकवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटते ते कमेंटमध्ये सांगा. असंच म्हणजे मग मला पुढचा व्हिडिओ बनवता येईल. आता तुम्हाला याच्यावरच उदाहरण घेऊन सांगतोय, ठीक आहे, लक्ष द्या. चला, या उदाहरणावरून तुम्हाला सर्व आता समजेल. लक्ष द्या. मला कडू कारले आवडतात. अधोरेखित शब्द अंडरलाईन किंवा बोल्ड राहील. काय कडू नामाबद्दल अधिक माहिती सांगते म्हणून काय आहे? विशेषण आहे, बरोबर आहे. पण कडू हा काय आहे? गुण विशेषण आहे, बरोबर. दुसरा, हा चौपदरी रस्ता आहे. किती पदरी? चौ. रस्त्याबद्दल अधिकची माहिती सांगले काय? चौपदरी रस्ता आहे. काय पदरी पट करणे म्हणजे काय सांगितलं होतं मी तुम्हाला? आवृत्ती, बरोबर, आवृत्तीवाचक आहे. क्लिअर आहे इथपर्यंत? तिसरा आहे, माझा दुसरा भाऊ अमेरिकेत राहतो. भावाबद्दल अधिकची माहिती सांगणार आहे काय? दुसरा. लक्ष द्या, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा हे काय आहे? तर क्रमवाचक ना गुण क्रमवाचक संख्या विशेषण आहे. कोणते? क्रमवाचक. क्लिअर आहे इथपर्यंत? हा माझा शर्ट आहे. सॉरी, मी तुम्हाला सार्वनामिक नाही शिकवलं वाटते. लक्ष द्या आता एकदा. सार्वनामिक म्हणजे काय? सर्वनामांपासून जी नामं बनलेली आहेत, जसा मी पासून माझा, माझी, माझे, तू पासून तुझा, तुझी, तुझे, जे आपले नऊ सर्वनाम आहेत त्यांच्यापासूनच काय बनतात? सार्वनामिक विशेषण बनतात. ठीक आहे. मी पासून काय म्हणलाय? माझा, बरोबर. शर्ट, शर्टाबद्दल अधिकची माहिती सांगते, बरोबर, म्हणजे काय आहे? विशेषण आहे, बरोबर, विशेषण आहे. आणि हा आता याच्यात कोणत्या विशेषणाने काम करते? सार्वनामिक विशेषण. जो विशेषणाचा तिसरा जो मुख्य तीन प्रकार आहे त्याच्यापैकी जो तिसरा प्रकार आहे सार्वनामिक विशेषण, तो काय आहे? हा माझा, हा काय आहे? सार्वनामिक विशेषण. ठीक आहे. त्याच्यानंतर गुरुजींनी दोन दोन मुलांना रांगेत उभे राहायला उभे केले. मुलांना, मुलांपैकी अधिकची माहिती सांगते म्हणून दोन दोन म्हणून काय आहे? विशेषण आहे, बरोबर. विशेषणामध्ये काय आहे? संख्या विशेषण आहे. संख्या विशेषणामध्ये आणखी दुसरा काय? दोन दोन म्हणजे काय? पृथक, पृथकत्व वाचक काय होते? गट पाडणे होते, बरोबर आहे. म्हणून दोन दोन साठी काय राहील? पृथकत्व, बरोबर, पृथकत्व वाचक आहे. त्याच्यानंतर काकांना तीन मुली आहेत. किती? तीन मुली. मुलीबद्दल अधिकची माहिती सांगते म्हणून काय राहील? विशेषण राहील. विशेषणाचे मुख्य तीन प्रकार कोणते? गुण, संख्या, सार्वनामिक, बरोबर. आता हा जो तीन आहे हा काय? संख्या विशेषण. संख्या विशेषणामधला काय? पहिला गणनावाचक. गणनावाचक मधला पहिला कोणता? पूर्णांक, बरोबर. म्हणून याला आपण काय म्हणू शकतो? सगळ्यात आधी विशेषण आहे, मग संख्या विशेषण आहे, संख्या विशेषण नंतर गणनावाचक आहे आणि गणनावाचक नंतर काय आहे मग? पूर्णांक. जसा तुमचा ऑप्शन तुम्हाला असेल त्याच्यावरून तुम्हाला याचे उत्तर द्यायचं आहे. त्याच्यानंतर पुढचं आहे, मी डब्यात साडेतीन पोळ्या आणल्या.
पोळ्या या नावाबद्दल अधिकची माहिती सांगितली की साडेतीन हा जसा पूर्णांक आहे तसा हा काय आहे? अपूर्णांक, बरोबर आहे. साडेतीन, अर्धा, पाऊण, अपूर्णांक, अपूर्णांक आणि हा पूर्णांक. क्लिअर आहे इथपर्यंत? आम्ही चारी भावंडे पुण्यात शिकलो. बघा, भावंडे, भावांबद्दल अधिकची माहिती सांगितली आहे. विशेषण, विशेषणामध्ये संख्या विशेषण, संख्या विशेषणामध्ये अं गणनावाचक आणि गणनावाचक मध्ये काय? साकल्य, बरोबर. काय? आम्ही सर्व चारीच्या चारी, बरोबर. हा कशात जाईल मग? साकल्यवाचक मध्ये. जेवढे भाव आहोत आम्ही तेवढे, चारी, पाची, उभयता. त्याच्यानंतर माझी सर्व पुस्तके काय झाली? पाण्यात भिजली. लक्ष द्या, आता मी तुम्हाला हा उदाहरण घेऊन सांगितलंय मगाशी. अनिश्चित, बरोबर. अं संख्या विशेषणामधला जो शेवटचा पाचवा प्रकार होता कोणता? अनिश्चित. माझी सर्व पुस्तके पाण्यात भिजली. माझी किती पुस्तके होती माहित होती का होती का मला? नाही. पुस्तकं होती माझी, किती पुस्तकं होती मला माहित नाही. तर त्या पुस्तकांपैकी जे काय माझ्या पुस्तका होत्या त्या पूर्ण पुस्तकं काय झाल्या? पाण्यात भिजल्या. म्हणजे आपल्याला किती होते निश्चित सांगता येत नाही. ठीक आहे, म्हणून त्याला आपण काय म्हणतो? अनिश्चित. याचं काय उत्तर राहील? अनिश्चित संख्या विशेषण म्हणा किंवा अनिश्चित विशेषण. क्लिअर आहे इथपर्यंत? चला, झालंय आता. हे काय शिकलो आपण? विशेषण. एकदा रिव्हिजन करतोय तुमचं. बघा, रिव्हिजन करणं खूप महत्वाचं आहे. तुमच्याकडे जर पुस्तक असेल ना, तर आता मी एका कोणत्या पुस्तकाची ऍडव्हर्टायझिंग नाही करताय, पण बाळासाहेब शिंदे जर तुमच्याकडे पुस्तक असेल, आणि हा प्रत्येक पोलीस भरती करणाऱ्या मुलाकडे असायलाच पाहिजे. बाळासाहेब शिंदेचे जे पुस्तक आहे त्याच्यात जे पहिलेचे जे डिस्क्रिप्शन म्हणजे जे आपण लिहिलेले सर्व असतं ना, ते वाचायचं आधी एकदा. एकदा वाचा, दोनदा वाचा, तीनदा वाचा, जेव्हापर्यंत तुम्हाला समजत नाही तेव्हापर्यंत वाचा. त्याच्यानंतर मागे काय दिले आहेत? प्रश्न दिले आहेत. प्रत्येक प्रश्न पन्नास राहू द्या, शंभर राहू द्या, दोनशे राहू द्या, प्रत्येक प्रश्न वाचा. जे प्रश्न तुम्हाला नाही आले ते तुमच्यापेक्षा कोणी आधी तयारी करणारे असतील, तुमचे मोठे भाऊ, कोणी बहीण, किंवा तुमच्या लायब्ररी मधले कोणी तुमचे अभ्यासिकेमधले कोणी तुमचे मित्र मैत्रिणी असतील त्यांना विचारा. ठीक आहे, ते तुम्हाला सांगतील. नाही समजलं तर मग गुगल करा, युट्यूब करा, काहीतरी करून त्या प्रश्नाचे उत्तर काढून घ्या. ठीक आहे, काय करायचं पहिलं पूर्ण ते वाचून घ्यायचं. जे आपल्याला आधी जे चॅप्टर असतो तो पूर्ण वाचून घ्यायचा आणि त्याच्या मागचे जे काय प्रश्न आहेत ते पूर्ण सोडवायचे. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कोणता पण पुस्तक असू द्या त्याच्यावर टीक कधीच करायचं नाही. ठीक आहे, कारण एकदाच तुम्ही केलं म्हणजे झालं, एकदा वाचलं म्हणजे याच्यानंतर कधी वाचावं नाही लागेल असं काही नाही आहे. ठीक आहे, रिव्हिजन करणं खूप महत्वाचं आहे, खूप गरजेचं आहे. तर म्हणून त्याच्या आधीचे जे आपण वाचलं त्याच्या पुढ मागची जी प्रश्न आहेत ती पूर्ण प्रश्न सोडवायची. त्याच्यानंतर लक्ष द्या, आता मी तुम्हाला एकदा विशेषणाचं रिव्हिजन करून देतो. विशेषण म्हणजे काय? नामाबद्दल अधिक माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या विकारी शब्दाला विशेषण म्हणतो आपण. विशेषणाचे स्थानावरून स्थानावरून म्हणतोय मी, किती दोन प्रकार पडतात, एक अधि आणि एक विधी. बरोबर आहे. अधि म्हणजेच काय? नामाच्या आधी जे आपण विशेषणे वापरतो पूर्वी त्याला आपण अधिविशेषण म्हणतो आणि नामाच्या नंतर जे विशेषणे वापरतो त्याला आपण काय म्हणतो? विधी विशेषण म्हणतो. ठीक आहे. त्याच्यानंतर काय आहे? त्याच्यानंतर विशेषणाचे मुख्य तीन प्रकार पडतात. कोणते कोणते? गुण, संख्या आणि सार्वनामिक. गुणचे उपप्रकार नाही आहेत. संख्या विशेषणाचे पाच उपप्रकार आहेत. गणना, क्रम, आवृत्ती, पृथकत्व आणि अनिश्चित. बरोबर. गणनाचे किती प्रकार आहेत? तीन उपप्रकार आहेत, पूर्णांक, अपूर्णांक आणि साकल्य. बरोबर. त्याच्यानंतर हे तुम्हाला सर्व उदाहरणं घेऊन सांगितले. तुमची काय ते बाळासाहेब शिंदेचे पुस्तक घ्या, त्याच्यात तुम्ही पूर्ण एकदा वाचून घ्या, व्हिडिओ बघा. व्हिडिओ समजलं तुम्हाला तर व्हिडिओ कसा झाला हे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तुम्हाला, आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना मैत्रिणींना शेअर करा. ठीक आहे, आपल्यापर्यंत ठेवू नका, म्हणजे त्यांना पण या व्हिडिओचा काय होईल, फायदा होईल. आणि आता काय करायचंय तुम्हाला, पूर्ण ते बाळासाहेब शिंदे जी पुस्तक आहे नवीन आवृत्ती घ्या आणि त्याच्यात जे शेवटचे जे प्रश्न आहेत पूर्ण विशेषण या प्रकरणावरती ते पूर्ण पहिल्या प्रश्नापासून शंभर, दोनशे, तीनशे जेवढे प्रश्न असतील तेवढ्या प्रश्नापर्यंत तुम्ही काय करा, ते पूर्ण प्रश्न सोडवत जा. म्हणजे तुम्हाला येणारी कोणती आता भरती असो, सरळ सेवा असो, पोलीस भरती असो, काही असो, त्याच्यासाठी तुम्हाला या प्रश्नांचा तुम्हाला काय होईल, फायदा होईल. ठीक आहे. आणि अभ्यास करत राहा, रिव्हिजन करत राहा, कमीत कमी सात आठ दहा तास अभ्यास करा, कारण आता येत्या दोन चार महिन्यात दोन हजार पंचवीस ची जाहिरात निघणार आहे, तेरा हजार काही पद असणार आहे. बरोबर. आणि तुम्हाला असंच मी मार्गदर्शन करत राहील. तुम्ही एखाद्या अकॅडमीमध्ये गेल्या, एखादा क्लास लावायचं म्हटलं तर तुम्हाला चाळीस पन्नास हजार रुपये खर्च येतो, वीस तीस हजार रुपये तर येतो. त्यापेक्षा मी तुम्हाला फ्रीमध्ये एकदम मोफत आहे, काही पैसे वगैरे काही द्यायचं नाही. ठीक आहे. तर चला, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही काय करा, या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला मी पुढचा जो काही व्हिडिओ टाकेन तो तुम्हाला त्याचा नोटिफिकेशन येईल. ठीक आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, अभ्यास करत राहा.